तर भावांनो, आलो आहोत आपण देवळात. Hello everybody, welcome back to my new vlog. आणि भावांनो, आता वाजलेले आहेत आठ, तर झोपेतून उठून आलेलो आहे बाहेर आणि सकाळी सकाळी vlog स्टार्ट केला आहे. तर काल रविवार होता, काल vlog नाही बनवू शकलो कारण आज होता आमचा पेपर. पण काल संध्याकाळी आजचा पेपर आमचा कॅन्सल झालेला आहे, तो उद्या ठेवण्यात आलेला आहे. तर आता आंघोळ वगैरे काही केली नाही. आणि काल चॅम्पियन्स ट्रॉफी भारताने जिंकली आहे, तर जरा भारी वाटतंय. आणि काल मॅच बघत बसलो होतो, तर जरा थोडं लेट उठलो आहे आज. तर चला पहिल्यांदा आंघोळ वगैरे करून घेऊ आणि त्यानंतर जाऊ सिद्धेश्वराच्या मंदिरात. तर चला
A few minutes later.
भावांनो, आंघोळ वगैरे केलेली आहे आणि चहा घेतलेला आहे बघा. तर चहा पिऊन लगेच आपण जाऊ देवळात. तर भावांनो चला आता चहा पिलोय, तर चला देवळात जाऊन येऊ. भावांनो आलेलो आहोत आपण देवळात. भावांनो दर्शन वगैरे घेतलेलं आहे, तर प्रदक्षिणा घालू आपण एक. भावांनो देवळाला म्हणजे कलर काम चालू आहे बघा. तर आणखीन काम सुरू आहे देवळाचं. आतमधून तर झालेलं आहे पूर्ण, तर बाहेरच्या साईडचं चालू आहे, सामान वगैरे टाकलेलं आहे इथं सगळं. आणि मागच्या साईडून बी पूर्ण झाले बघा इथं. आता गुढीपाडवा जवळ आला आहे. गुढीपाडव्या दिवशी आमच्या गावची जत्रा असते, यात्रा असते, तर त्यामुळं कलर काम चालू आहे बघा इथं. आणि आतमधलं पण पूर्ण झाले, खूप वर्षानंतर म्हणजे कलर काम केलेलं आहे देवळाला. तर थोडं आतमधून राहिले आता, तर तेवढं झालं की मग झालं ओके. मला पुढच्या साईडनं जातो देऊळ कसं दिसतंय ते. मित्रांनो बघा पुन्हा असं दिसतंय बघा पूर्ण मंदिर आमच्या गावचं सिद्धेश्वराचं. तर ही पूर्ण आता कलर काम चालू आहे. पहिलं पण म्हणजे खूप मस्त दिसत होतं, भारी दिसत होतं, पण आता पाडवा जवळ आला आणि पाडव्या दिवशी यात्रा असते गावची, तर त्यामुळं चालू आहे. तर बघून घ्या. दर्शन वगैरे झालेलं आहे, तर जाऊ आपण आता घरी. भावांनो आले बघा घरी. भावांनो आता अभ्यास करत बसलो होतो जेवण करून, आणि आता टाईम झालेला आहे चार वाजलेले आहेत आणि घरी उपीट केलं आहे, तर चला ती खाऊन घेऊ.
तर भावांनो उपीट घेतले बघा, तर चला खाऊन घेऊ याला आधी.
भावांनो उद्या आहे आमचा पेपर अकरावीचा लास्टचा, तर कॉलेजचा ड्रेसेस तरी करायचा राहिला आहे, तर ती कॉलेजचा ड्रेसेस तरी करून घेऊ पहिल्यांदा आपण. आणि बारा तारखेपासून आमचे आहेत बारावीचे तास सुरू होणार आहेत, तर ती एक म्हणजे लय मोठा आम्हाला मला फटका बसला आहे, कारण मला वाटलं होतं सुट्ट्या असतील थोडे दिवस, पण काय दिल्या नाहीत त्यांनी. तर लगेच पेपर झाले झाले दुसऱ्या दिवशी आमचं बारावी तास सुरू होणार आहेत. तर असं काहीतरी विषय आमच्या कॉलेजचा. तर कॉलेजचा ड्रेस इस्त्री करून घेऊ, धुवून ठेवलेला आहे. तर चला, कपडे वगैरे इस्त्री केलेले आहेत. तर टाईम बघा खूप झाला आहे, आठ वाजता आले त्या. तर या vlog एंड करतो, कारण उद्या आहे माझा पेपर. थोडा अभ्यास अभ्यास करतो जरा आणि जेवण पण करतो. तर व्हिडिओ आवडला असेल, vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया नंतरच्या vlogमध्ये. तर तर बाय. मित्रांनो, आपले मित्र आलेले आहेत. तर भावांनो, आपले मित्र आलेले आहेत, प्रवीण काशीद.
मामाच्या खिशात फाटते नाही.
आगाऊ बोलायचं नाही.